Yes. Good morning to all of you. सगळ्यांना शतायुषी शुभ सकाळ. आता मॅडमनी माझी ओळख करून दिलेली आहे. मी प्रिया भंडारे, मी पेठ वडगावहून आहे आणि बाय प्रोफेशन मी एक फार्मासिस्ट आहे. आता माझी एक्सपिरियन्स आहे तो खरं जरा असा एक्सपिरियन्स आहे की जो तुम्ही अजिबात म्हणजे एक्सपेक्ट केला नसेल असा आहे. तो मी निवांत देणार आहे आणि अगदी व्यवस्थित देणार आहे. मी हे शतायुषीमध्ये आल्यानंतर मला काय काय फायदे झालेले आहेत ते मी सव्वीस तारखेला माझा एक्सपिरियन्स देणार आहे. उद्या जमेल नाही, कारण सव्वीस तारखेला माझा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस मला तुमच्या सगळ्यांच्या सोबत साजरा करायचा आहे. आता आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या आयुष्यातली कुठली असेल तर आपलं आरोग्य. आणि आपलं आरोग्य ज्या फाईव्ह पिलरवरती आता मॅडम बोलल्या ते उभं आहे, त्यातला एक सगळ्यात महत्वाचा पिलर आहे तो म्हणजे झोप. पण ही सगळी मौल्यवान गोष्ट आहे आपल्या आयुष्यातली, त्याच्याकडे खरं आपण खरंच खूप दुर्लक्ष केलेलं आहे. ते कशामुळं? तर आपली ही जीवनशैली, आपण टी व्ही म्हणा, मोबाईल म्हणा किंवा वर्कलोड म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीमुळे इतके गुंतून गेलेलो आहे की आपण झोप घेणं हे आपल्यासाठी किती गरजेचं आहे त्याच्याकडे आपण सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतो. कारण आपल्या हातात जेव्हा मोबाईल येतो तेव्हा खरंच काही सुचत नाही, आपण नुसतं स्क्रोल करत राहतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपली ही सोन्यासारखी झोपेचा आपण बळी देत असतो. पण त्याच्यातनं आपल्याला जे काही फायदे मिळणार आहेत त्यापासून आपण जे वंचित राहतो त्याची खरंच किंमत आपल्याला पुढे जाऊन मोजावी लागते. समजा आता दिवसभर तुम्ही खूप दगदगीचं काम केलेलं आहे, थकलाय आणि एनर्जी लॉस झाली आहे असं वाटायला लागलेलं आहे. मग त्याच्यानंतर शांत एक थोडीशी डुलकी घेतली किंवा आपण थोडंसं पडून राहिलो तर आपल्याला फ्रेश वाटू लागतं. म्हणजे आता फक्त झोप घेतली म्हणजे आपल्याला विश्रांती मिळाली असं आहे का? झोप आणि विश्रांती ह्या दोन्ही एकच गोष्टी आहेत असं मला वाटत नाही. विश्रांतीचे खूप वेगवेगळे प्रकार पण असू शकतात आणि हे कोणते प्रकार आहेत ते आज मला तुमच्यासोबत थोडंसं डिस्कस करायचं आहे म्हणा किंवा माझे मत व्यक्त व्यक्त करायचे आहेत. मग आता ह्यातला पहिला जो प्रकार येतो विश्रांतीचा तो म्हणजे शारीरिक विश्रांती. म्हणजे काय, आपण झोपतो म्हणजे थोडा वेळ पडून राहतो, त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला एक सात तास आठ तासाची आपण एक मिनिमम झोप घेतली, त्याच्यानंतर उठलो, फ्रेश वाटायला लागलं, ही झाली आपली निष्क्रिय विश्रांती. त्याच्यामध्ये आपण काही वेगळे एफर्ट्स घेतले का नाही, आपण छानपैकी पडून राहिलो आणि सकाळी उठलो, आपल्याला फ्रेश वाटलं, ह्यामध्ये कोणतंही कार्य असं घडलं नाही. पण अंतर्गत कार्य खूप सारं घडत असतं, कारण ही आपली रिपेअरमेंटची वेळ असते. त्याला म्हणतात आपण निष्क्रिय विश्रांती, ज्यामुळे आपल्या शरीराला एक प्रकारचं रिलॅक्सेशन मिळत असतं. आणि दुसरा प्रकार येतो आहे तो म्हणजे सक्रिय विश्रांती. आता सक्रिय विश्रांती म्हणजे कशी आहे, तर ह्यासाठी आपल्या शतायुषी फॅमिलीनं कसला भारी प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलाय बघा. आता सक्रिय विश्रांती म्हणजे कशी आहे, तुम्ही जेव्हा योगा करता किंवा व्यायाम करता, स्ट्रेचिंग एक्सरसाइज करता, ह्यामुळे काय होतं, तुमच्या शरीरावरती एक ताण आलेला आहे, किंवा मनावरती ताण आलेला आहे, तो स्ट्रेच ताण घालवण्याचं काम हे योगाच्या माध्यमातून होत असतं. आणि हा योगा करून देण्यासाठी आपल्याला तीन तीन वर्ग आपले सकाळी आपल्या शतायुषी फॅमिलीनं सुरू करून दिलेले आहेत. एक तर सहा ते सात आपला बेसिक योगा, म्हणजे ज्यांना योगातलं काहीही येत नाही त्यांनी ह्या वर्गाला जॉईन व्हावं बघ. इतकं साधं सोपं गोड भाषेत आपल्या मालतीताई आपल्याकडनं योगा करून घेतात ना, तासभर कसा आपण योगा केला हेच आपल्याला कळत नाही. नाहीतर आपल्याला आधी काय वाटायचं, योगा करायचंय म्हणजे ते रामदेव बाबांच्या सारखं वाकडे तिकडे आपली घडी घातली जाणार आहे की काय, म्हणून एक एक जण योगा करायची टाळत. पण जेव्हा तुम्ही ह्या वर्गावर याल ना, इतके साधे सोपे योगाची आसनं करून घेतात, त्यामुळे आपल्या रिलॅक्स होती आपली टोटल बॉडी आणि मनावरती आणि शरीरावरती आलेला ताण रिकामा करण्यासाठी ह्या योगाचा खूप मोठा उपयोग होतो. आणि त्याच्यानंतर सरावाचा वर्ग, तिथं मोळक्यांना तर असले भारी भारी आसनं करून घेतात ना, तिथं सराव केला जातो. कारण इथं तुम्ही बऱ्यापैकी तयार झालेला असतात बेसिक वर्गावर, आणि त्याच्यानंतर तुमचा सराव करून घेण्याचं काम ह्या वर्गावर होतं. आणि त्याच्यानंतर येतो तो आपला स्पेसिफिक, म्हणजे बीपी, शुगर म्हणा, थायरॉइड म्हणा, वजन वाढलेलं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींच्या वरती स्पेशल काम करण्यासाठी शेट्टी सर आपले तयारच आहेत. ते इतकं जबरदस्त आपल्याकडनं असं करवून घेतात ना, एक हेडमास्तर कसं करवून घेतो ना, त्या पद्धतीनं ह्या वर्गावरती काम केलं जातं. मग इथं जे आपलं स्ट्रेचिंग होतं किंवा आपल्या मनावरती काम होतं, फक्त शरीरावरती नाही, आपल्या मनावर देखील योगानं खूप चांगलं काम होतं. आणि त्यासाठी ही कम्युनिटी खूप आपल्याला फायदेशीर ठरत आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, आपल्याला जो वर्ग आवडतो तिथं आपल्याला स्वतःला फक्त प्लग इन व्हायचंय आणि आपल्याला एक सक्रिय विश्रांती, म्हणजे तुमच्या प्रत्येक स्नायूला विश्रांती, ताण मिळणं, त्याच्यावरचा ताण हलका होणं, ह्या गोष्टी जर करून घ्यायच्या असतील तर आपल्याला योगासारखं माध्यम नाही. आणि त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे मानसिक विश्रांती. दिवसभर दगदग केली आहे, प्रवास केलाय, खूप वैतागलेलो आहे आपण आणि त्याच्यामुळे आपण चिडचिड होतो, कधी कधी गोष्टी विसरायला लागतो. मग हे असं का होतं? आपण एक बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपण दिवसभर ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच आपल्याला डोक्यामध्ये सतत घोळत राहत असतात. म्हणजे हिनं मला असं का म्हटलं, हिनं मला असं का बोलली, बॉसनं मला उगीचच रागवलं, सासूनं मला उगीचच टोमणे मारले, सून माझी काय ऐकतच नाही. हे जे विचार आहेत की नाही, हे विचार सतत आपल्या डोक्यामध्ये जर चालू राहत असेल, भले आपण सात तास आठ तासाची झोप घेतलीये तरी पण आपल्याला आपला मेंदू रिलॅक्स होणं म्हणतात की नाही, ते होत नसतं. बरं, आता तुम्ही म्हणाल की हे प्रश्न सतावतायत म्हणून काय कामाला जायचं, नोकरी करायचं बंद करायचं, घरात राहायचं बंद करायचं, हे पॉसिबलच नाही. मग ह्यासाठी आपण मार्ग काय काढू शकतो? आपल्याला मानसिक विश्रांती तर मिळवायची आहे. मग आपण एक सोपा पर्याय काय करू शकतो, तुमचे कामाचे जे तास आहेत ना त्याचं थोडे पोर्शन वाईज सेपरेशन करा. म्हणजे समजा तुम्ही एक आठ तासाचं काम करताय, तर दोन तासांनी एक दहा दहा मिनिटाचा ब्रेक करा. ह्या दहा मिनिटाच्या ब्रेकमध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते काम करू शकता. आता तुम्हाला आवडणं समजा एखाद्याला छानपैकी गाणी ऐकायची आहे, थोडं गाणी गुणगुणावंसं वाटतंय, थोडे जोक वाचावंसं, काहीतरी चांगलं वाचावंसं वाटतंय, किंवा आपलं सतत एक थोडं पा काय म्हणतात ना, बागेत एक छोटासा फेरफटका मारून या, अशी गोष्ट करा जी तू केल्यानं तुम्हाला छान वाटतं. अशा एक दहा मिनिटाचा हा आपला जो आपलावाला ब्रेक आहे की नाही, ह्या ह्या ब्रेकमध्ये तुम्ही ही जर गोष्ट केला तर तुम्हाला ह्या कामामधनं थोडंसं ब्रेक तर मिळतो आणि तुमचा मेंदू रिफ्रेश होतो. कारण सतत तुम्ही एकसारख्याच गोष्टी जर करत राहिला की नाही तर तुम्हाला काय होतं, मेंदू फटीग ह्या लेवलला जातो आणि त्याची क्रियाक्षमता कमी होऊन जाते. त्यामुळे जेव्हा तुम्ही असे एक दहा दहा मिनिटाचे ब्रेक घेता ना तेव्हा तुमचा मेंदू रिफ्रेश होतो. माझे एक हितचिंतक आहे, ते नेहमी म्हणायचे कामात बदल हा म्हणजे एक विश्रांतीचा प्रकार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही एकसारखं काम करताना त्यात थोडंसं ब्रेक घ्या, थोडंसं वेगळं काम, do whatever you want to do which you like to do, ते करा आणि मस्तपैकी ते दहा मिनिटं एन्जॉय करा. पुन्हा रिफ्रेश होऊन तुम्ही तुमच्या कामाला लागा. बघा मग तुम्हाला किती छान वाटू शकतं. आणि असाच एक रामबाण उपाय म्हणजे कमी वेळेत जास्त फायदा कसा मिळवायचा असेल की नाही, तो आपल्या ह्या शतायुषी फॅमिलीनं आपल्याला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे आणि तो म्हणजे आपला चारचा प्राणायामाचा वर्ग. तुम्ही कधी तर खरंच ह्या वर्गाचा अनुभव घेऊन बघा. तुम्हाला जर मेंदू रिलॅक्स करायचा असेल की नाही तर हे अवयव ध्यान, कारण इथं घेतली जाते ती योग निद्रा जी आहे आणि बुधवारी जी सहा वाजता सकाळी योग निद्रा घेतली जाते, हे एक इतकं आपलं एक अर्ध्याखापासून डोक्याच्या केसापर्यंत एक एक अवयव आपण शिथिल करत येतो आणि इतकं छान वाटायला लागतं, रिलॅक्स फील होतं. त्यामुळे हे रिलॅक्सेशनचा अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्ही हा आपला चारचा प्राणायामाचा वर्ग नक्की अनुभव घेऊन बघा. मग ह्याची लिंक म्हणजे तुम्हाला त्याच्यानी मॉर्निंग फीलची लिंक दिली की नाही, त्यांच्याकडनं तुम्ही ह्या वर्गाची लिंक मागून घ्या आणि हा प्राणायामाचा वर्ग तुम्ही करा. इतकं भारी वाटतं ना, कारण मी ह्या स्वतःचा अनुभव घेतलेला आहे. कारण ज्यावेळी झोप लागत नव्हती त्यावेळेला मला शशिकला ताईंनी ही योग निद्रा मला सांगितली की ही एकदा करून बघ तुला कसं वाटतं. आणि खरं सांगू, दहा ते पंधरा मिनिटात मी ढगात होते. अशी इतकी सुंदर झोप लागते, कारण आपण रिलॅक्स म्हणतो ना, मेंदू रिलॅक्स झाला की आपली संपूर्ण बॉडी जी काय वळंब्यात येणं म्हणतात का नाही ते होत असतं. आणि त्याचा अनुभव मला हे योग निद्रेमध्ये आलेला होता. आता त्याच्यानंतरची दुसरा आहे आपला विश्रांतीचा प्रकार, तो म्हणजे सेन्सरी विश्रांती. आता सेन्सरी विश्रांती म्हणजे काय, तर आपण दिवसभर कशाच्या समोर असतो, एक तर लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल, नाहीतर टीव्ही. म्हणजे काय आहे, एकंदरीत कुठल्या ना कुठल्या स्क्रीन समोर आपण सतत आहोत. नाहीतर एक तर आपण काय करतो, सतत लोकांशी बोलत असतो.
ह्या सतत बोलण्यामुळे ना मेंदू एक फटीग लेवलला गेलेला असतो, म्हणजे त्याला थोडी विश्रांतीची गरज असते. आणि सतत स्क्रीन समोर राहिल्यामुळे काय होत असतं, त्याच्यातून जे येणारे रेज आहेत, ब्ल्यू रेज आहेत, ते आपल्या मेंदूला सतत सक्रिय ठेवत असतात. भले तुम्ही तो स्क्रीन बाजूला केला किंवा हे ऑफ केला तर थोडीफार जी विश्रांती आपल्या मेंदूला मिळते ना, त्याच्यामुळं मेंदूमध्ये एक रिलॅक्सेशन फील होत असतं. त्यामुळे हे सेन्सरी विश्रांती मिळवायची असेल ना तर थोडंसं ह्या लॅपटॉप, मोबाईल ह्याच्यातून थोडंसं बाजूला जा आणि आपल्या मेंदूला रिलॅक्स करण्यासाठी म्हणजे जे आपले गाणी, आता मगाशीच तुम्हाला सांगितलं, गाणी ऐका किंवा निसर्गाच्या सहवासात जावा किंवा जे, जे तुम्हाला छान वाटते, एखादी गोष्ट छान वाटते ती करायचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होईल, तुमचे जे सेन्सेस आहेत ते नेहमी ऍक्टिव्ह राहायला मदत होईल, कारण ह्या ब्ल्यू रेजचा खरंच खूप ताणतणाव आपल्यावरती येत असतो. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपले इलेक्ट्रॉनिक जे गॅजेट आहेत, कुठलेही म्हणा, ते त्याच्यापासून अनप्लग होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण सतत आपला मोबाईल तर आपला एक अवयव झाल्यासारखंच झालेलं आहे, कारण त्याच्याशिवाय तर आपण राहूच शकत नाही. जिथं जाईल तिथं आपण मोबाईल घेऊन जात असतो. मग ह्या मोबाईलपासून थोडंसं अनप्लग होऊन स्वतःमध्ये आतमध्ये डोकावून पाहणं, म्हणजे मी काय आहे, मला काय वाटतंय, माझ्या डोक्यात आता कोणते क्रिएटिव्ह विचार यायला लागलेत, ह्याच्यावरती विचार करणं म्हणजे एक प्रकारची विश्रांती आहे. आणि तोच आपला पुढचा विश्रांतीचा प्रकार आहे, तो म्हणजे क्रिएटिव्ह विश्रांती. ह्यामध्ये काय होतं, आपल्याला नवीन नवीन कल्पना जर सुचायच्या असतील तर आपल्याला ही क्रिएटिव्ह विश्रांती घेणं गरजेचं असतं. म्हणजे सतत तेच तेच काम करून ना आपल्याला मेंदू जो थकलेला, त्याच्यासाठी काहीतरी, मग त्यासाठी आपल्याला क्रिएटिव्ह गोष्टी आपण काय करू शकतो. बऱ्याच जणांना बघा, म्हणजे मलाही असा अनुभव येतो, ज्यावेळी मी स्वयंपाक करत असते ना त्यावेळी मला खूप क्रिएटिव्ह काहीतरी काहीतरी विचार, म्हणजे नवीन रेसिपी सुचणं, आज असं करून बघूया का, काय करू, हे गोष्टी कधी आपल्याला क्रिएटिव्ह सुचतात, ज्यावेळी आपण आपल्या आवडीचं काम करत असतो की नाही, त्या आपल्याला क्रिएटिव्ह विचार सुचत असतात. मग त्याला समजा फिरायला गेले, अशा निसर्गरम्य ठिकाणी गेले, अशा ठिकाणी क्रिएटिव्ह विचार सुचू शकतात. एक असे आहेत ज्यांना बाथरूममध्ये ब्रश करताना सुद्धा एक एक छान छान विचार सुचू शकतात. त्यामुळं तुम्हाला कुठल्या ठिकाणी गेल्यानंतर फ्रेश वाटतं, आतून छान वाटतं, ह्याचा तुम्ही शोध आणि तिथं तुम्हाला जी क्रिएटिव्ह म्हणजे काहीतरी नवीन बनवायचं आहे किंवा काहीतरी नवीन शोध लावायचा असेल जेव्हा विषय, त्यासाठी ही क्रिएटिव्ह विश्रांती तुमच्यासाठी खूप उपयोगी पडू शकते. आणि ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जर उपयोग कुठला होत असेल तर तुमचे जे आसपासची लोकं आहेत ना, ती कुठल्या लोकांच्या सहवासात राहिल्यानंतर तुम्हाला छान विचार येतात, त्या लोकांच्या सहवासात राहिला तरी तुम्हाला खूप भारी फील होऊ शकतं. आता त्यासाठी कोणती विश्रांती उपयोगी पडते, ती म्हणजे भावनिक विश्रांती.
आता आपल्याला असं वाटतं बघा, लोक काय विचार करतील, ह्याला काय वाटेल, मी हा ड्रेस घातला तर ही काय म्हणेल. हे म्हणजे आपण लोकांचा इतका विचार करत असतो, ते काय आपलं घर चालवायला थोडीच येणार आहेत, पण त्यांच्या काय विचार हे पण जर तुम्ही विचार करायला लागला तर त्यांनी विचार काय करायचा मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे की नाही लोक काय म्हणतात ह्याच्याविषयी विचार करण्यापेक्षा तुम्हाला काय वाटते ह्याच्यावरती फोकस करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपले संत पण म्हणून गेलेत बघा, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. त्यामुळे अशा ठिकाणी आपली ऊर्जा खर्च ती आणि ऊर्जा खर्च करणं गरजेचं आहे. आणि आता ही सकारात्मकता तुम्हाला कुठे मिळणार बरं? कारण बाहेर बघायला तर खूप निगेटिव्हिटी, प्रचंड तणाव बाहेर बघायला मिळतो. मग त्यासाठी आपली जे शतायुषी फॅमिलीनं ना मॉर्निंग फ्युल स्टेशन जे आपल्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय ना, खरंच इतकं जबरदस्त इथं आपल्याला पॉझिटिव्हिटी येते ना. कारण मी स्वतः म्हणजे इथं येण्यापूर्वी खूप निगेटिव्ह माइंडसेटची व्यक्ती होतो. म्हणजे काही झालं तर नकार हे माझं पहिलं उत्तर असायचं. पण माझ्यामध्ये झालेला हा ड्रास्टिक चेंज कुठं झाला तर ह्या मॉर्निंग फ्युल स्टेशनमध्ये झाला. कारण आपल्या आठवड्याची सुरुवात अर्चिताताई जे करतात ना, इतकं जबरदस्त तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू करण्याचं काम सुरुवाती आठवड्याच्या सुरुवात आणि आठवड्याचा शेवट म्हणजे शनिवारी वैशालीताई इतक्या सुंदर बोध करतात ना. गोष्टी कधी ऐकायचो, लहानपणी ऐकायचो, आताच्या मुलांना गोष्टी ऐकणं म्हणजे अगदी झालं, कारण त्यांना बसून गोष्ट सांगणं हे इतका वेळ खरंच आपल्याला नाहीये. मग ते काम आपल्या वैशालीताई किती छान करतात. आणि ह्या गोष्टीतून इतके छोटी छोटी मूल्य असतात जी खरंच आपण विसरून गेलेलो आहोत, ती मूल्य संस्कार आपल्याला होतात. आणि त्याच्यामुळं तुम्हाला एक सकारात्मक वाटणं म्हणजे स्वतःविषयी पॉझिटिव्ह वाटणं हे कुठं असेल तर हे मॉर्निंग फ्युल स्टेशन ते आपल्याला मिळू शकतं. मग आता तुम्हाला हा फायदा आहे, मग तुमचे जे मित्र परिवार आहेत, नातेवाईक आहेत, ह्यांना देखील ही पॉझिटिव्हिटी पास ऑन करणं हे तुमचं कर्तव्य आहे की नाही? मग त्यासाठी आपल्याला करायचं काय, फक्त ही जी लिंक आहे ती त्यांना शेअर आणि इतका छान एक्सपिरियन्स येतात हे त्यांना बघा एवढं सांगायचं आहे. आणि एकदा का इथली पॉझिटिव्हिटीची यांना सवय लागली की माणूस इथून सोडून जाऊ शकत नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मी आहे. का एक दिवस जरी मॉर्निंग फ्युल स्टेशन माझं चुकलं इतकं असं होतं, कारण रविवारी जी सुट्टी असते त्या दिवशी इतकं म्हणजे काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं, कारण रोज त्या लोकांना भेटणं, आपलं सुजाताताईंचं जे मॉर्निंग ऐकणं, हे ऐकल्याशिवाय आपली मॉर्निंगच होत नव्हती. मग ही पॉझिटिव्हिटी ज्या लोकांच्या सहवासात तुम्ही राहता की नाही त्यांच्यासारखे तुम्ही बनत असता. मग राहायचंच आहे तर पॉझिटिव्ह लोक संपर्कात राहूया ना, आपण आहे तशी छान बनू. कारण ज्या पाच लोकांच्या संपर्कात राहताना सहावे व्यक्ती तुम्ही तसे बनता. भले तुम्ही पाच भित्र्या लोकांच्या सहवासात राहावा, सहावे भित्रे व्यक्ती तुम्ही असाल.
पाच धाडशी लोकांच्या सहवासात राहावा, सहावे धाडशी तुम्ही आहात. आणि पाच पॉझिटिव्ह व्यक्तींच्या सहवासात राहा, पाच सहावे व्यक्ती तुम्ही असाल. मग ती सहावी व्यक्ती आपण का नसावं? त्यामुळे ही जी पॉझिटिव्हिटी इथं अशी भरभरून वाहत असते. कारण तुम्ही कधी आणलाय का आपल्या मॉर्निंग फ्युल स्टडी एकही निगेटिव्ह वाक्य आपल्याला ऐकायला मिळत नाही. जो तो इतका भरभरून आपल्या एक्सपिरियन्स विषयी बोलत असतो किंवा आपल्याला जे छान अनुभव होतो हे सगळे खूप आतून बोलत असतात, कारण ते ते फील करत असतात. मग ही पॉझिटिव्हिटी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असते, त्यांच्या शब्दातून व्यक्त होत असते. मग त्यासाठी आपल्याला फक्त इथे येणं आणि जास्तीत जास्त लोकांना इथनं त्यांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड कर ह्याच्यासाठी हे फ्युएल स्टेशन खरंच बेस्ट वे आहे. याचा सगळ्यांनी खरं म्हणजे फायदा घेतला पाहिजे. आणि जी आपली भावनिक विश्रांती आहे ती आपल्याला इथं मिळू शकते. आता सामाजिक विश्रांती म्हणजे हाही इथलाच मुद्दा येतो की सामाजिक विश्रांती मिळवाय तर तुम्ही जे नकारात्मक लोक आहेत त्यांच्या सहवासात राहण्यापेक्षा जे पॉझिटिव्ह लोक आहेत त्यांच्या आपण सहवासात राहिलो तर आपण जास्त चांगले फील करू शकतो. आणि विस्मरणात गेलेली कितीतरी मूल्य आहेत. म्हणजे तुम्ही कधीही अर्चिताताईंचे जे टॉपिक इतकं साध्या साध्याच गोष्टी असतात, पण त्या आपल्या मनावरती किती खोलवर इम्पॅक्ट करत असतात. आणि त्याचा आपलं आणि ते जर आपण आपल्या डेली लाईफमध्ये इम्प्लिमेंट केलं तर आपण कुठच्या कुठंच जाऊ शकतो. कारण म्हणतात ना, नुसतं वरवर काय म्हणतात बिल्ड होण्यापेक्षा तुम्ही आतून कसे स्ट्रॉंग आहात, तुमचे व्हॅल्यू तुमचे किती स्ट्रॉंग आहे, तुमच्या स्वतःचा पाया किती भक्कम आहे, ह्याच्यावर तुमच्या व्यक्तिमत्वाची इमारत उभी राहते. आणि त्यासाठी आपले हे जे टॉपिक आहेत म्हणजे आपलं पद्मजाई सातत्याविषयी किती भारी बोलतात, आणि कारण त्यांनी त्याच्यावरती काम केले त्यामुळे ते इतकं सुंदर त्याच्यावरती बोलू शकतात. मनावरती काम करण्यासाठी आपले धनाजी किती भारी त्याच्यावर त्यांनी ती कन्सेप्ट जी काढली ना, मनावर मनाला मन घेणं, खरंच आपण ह्या केलं सिरियसली नव्हतं, पण विचार केला तर लक्षात येतं खरं मना जेव्हा मनावर घेतो तेव्हा हातून वेगळ्या आणि जबरदस्त गोष्टी करू शकतात. आणि नॉलेजच्या बाबतीत आपले डॉक्टर्स आहेत, आपले शेटे सर, ते कमाल आहेत, कमाल. कारण इथला ह्या फॅमिलीचा पाया जो आहे की नाही तो योगा आणि इथं देत असलेलं सायंटिफिकली बेस्ड जे नॉलेज आहे की नाही, त्यामुळे ह्या कम्युनिटीचा पाया इतका भक्कम आहे की तुम्हाला जर जडणघडण करायची असेल तर फक्त सोमवार ते शनिवार इथं लगीन व्हा. तुमच्या व्यक्तिमत्वाच्या अस्पेक्टवरती इथं काम केलं जातं आणि त्यामुळे तुम्ही एक चांगला व्यक्ती म्हणून उठून येण्यासाठी ही फॅमिली खरंच खूप उपयोगी पडते. आणि आता त्याच्यानंतर पुढचा विश्रांतीचा प्रकार आहे तो म्हणजे आध्यात्मिक विश्रांती.
प्रेम, आपुलकी, स्वीकार करणं, क्षमा करणं किंवा सोडून देणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या अगदी भावनिक स्तरावरच्या आणि त्याचा आपल्या शारीरिक आणि मानसिक वर खूप डीप इम्पॅक्ट होत असतो. आणि आपलं खरं सांगू का, मला असं वाटतं जर तुमचं मन शांत असेल ना तर बाहेरून कोणतंही येऊ दे, ते तुम्हाला हलवू शकत नाही. त्यामुळे शांत मन हेच खरं मंदिर आहे. आणि त्याची जोपासना करण्यासाठी आपल्याला काय करायला हवं तर थोडंसं अफर्मेशन म्हणा किंवा मेडिटेशन म्हणा, ओम साधना आपल्याला कॉलवरती सकाळी घेतली जाते. खरंच किती भारी फील होतं. म्हणजे एक घरात पॉझिटिव्ह जर निर्माण करायचे असतील ना, तुम्ही ओम साधना ऐकून बघा. आणि त्याच्यानंतर जे अफर्मेशन येतं, म्हणजे आपण स्वतः स्वतःसाठी म्हणतात ना, मन चिंते वैरीन चिंती असं आहे. मग चिंतायचं आहे ना तर आपल्यासाठी छानच चिंतूया ना. मग त्यासाठी आपलं जे अफर्मेशन आहे ते किती भारी इम्पॅक्ट करतं. कारण तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये काय व्हायला हवं ते आपण स्वतःसाठी इम्प्लिमेंट करत असतो की बाबा मला छान आरोग्य मिळालंय, म्हणजे माझी फॅमिली छान सुखात आहे, जे काही तुम्हाला वाटते ते सगळं तुम्ही अफर्मेट करू शकता. आणि ते जे आपल्या कॉलवरती करून घेतात ना, त्यामुळे खरंच दिवसभर आपल्या डोक्यामध्ये ते विचार घोळत राहतात. आणि तुम्हाला मेंटली रिलॅक्स राहायचं असेल की बाबा माझ्या बाबतीत हे सगळं छान होणार आहे, असं जेव्हा स्वतःशी करतो, निसर्ग किंवा युनिव्हर्स तुमचं ती तुमचा देव असेल ते तुम्हाला देण्यासाठी हे करतात. तुम्ही त्याला मागितलेलं आहे, कारण नेहमी म्हणलं जातं तुम्हाला मिळेल. मग मागायचंच आहे ना तर मागू ना, बेस्ट जे आहे ते आपण आपल्यासाठी मागू शकतो. मग ही आपली जी विश्रांती आहे ना कशी मिळवायची, सगळे छोटे छोटे मी म्हणजे अफर्मेशन ओंकार साधना किंवा नामजप म्हणा किंवा तुम्हाला इथं रिलॅक्स वाटते एक खास ठिकाण असतं किंवा एखाद्या व्यक्ती असतात बघा, त्यांच्या सहवासात तुम्ही दोन मिनिटं तरी असं वाटते अब मेरे से मेरे साथ जो होगा अच्छा ही होगा. जर तुमच्या मधील ना त्यांना अगदी तळ हाताच्या फोडासारखं जपून ठेवा. कारण आपले पाय पडलेलं आहे, पण तुम्हाला वर खेचून घेण्यासाठी काही तुमच्या आयुष्यात असतील आणि ती काही लोक कोणती आहेत जी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये घेऊन जाण्यासाठी उपयोगी पडणार आहेत, त्या लोकांना खूप जा. कारण तुमच्या लाईफमध्ये असा मिसणं म्हणजे ज्याच्या पुढे कोणताही आडपडदा न घेता, कोणताही फिल्टर न लावता तुम्ही एक्सप्रेस होऊ शकता, असं मित्र तुमच्या लाईफमध्ये असणं हे खरं ब्लेसिंग आहे. कारण प्रत्येक आपल्याला काय वाटतं की माझं चांगलं वाटत नाही, ह्याला मी कसं सगळं सांगू. पण एखादा असा व्यक्ती असतो ना ज्याच्या समोर बोलत असताना आपल्याला अगदी रिलॅक्स वाटतं, म्हणजे जसे आपण आत आहोत तसेच तसे त्याच्या समोर असतो. आणि असा मित्र जर मित्रमैत्रीण तुमच्या लाईफमध्ये असतील ना तर तुम्ही खूप भाग्यवान आहात.
आणि अशा संपर्कात राहून तुम्ही तुमच्यातली पॉझिटिव्हिटी वाढवू शकता आणि तुमच्या मेंदूला, तुमच्या शरीराला विश्रांती मिळवण्यासाठी हे जे मी विश्रांतीचे प्रकार ते म्हणजे भावनिक विश्रांती, शारीरिक विश्रांती, क्रिएटिव्ह विश्रांती, सेन्सरी विश्रांती, आध्यात्मिक विश्रांती, सामाजिक विश्रांती, हे जे काही प्रकार जे सांगितलेले आहेत ना, फार गोंधळण्याची काय गरज नाहीये. म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन तर असं वाटत ना, तर सरळ काय करायचं, आपलं मॉर्निंग फील स्टेशनला जॉईन व्हायचं. सगळ्या विश्रांतींचा जो काही हे ना डिश अशी सर्व केलेली आहे ना, ती आपल्याला ह्या मॉर्निंग फील स्टेशनवरती मिळते. त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व घडण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो आणि मी स्वतः करून घेतलेला आहे. कारण मी कशी होते आणि आता सध्या माझ्यात काय बदल झालाय हे मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि त्यावेळी लक्षात येईल की तुम्हाला एखादं गोष्ट तुमच्या लाईफमध्ये आली आणि ती जर तुम्ही अशी घट्ट पकडून ठेवली तर त्याचा किती चांगला इम्पॅक्ट तुमच्यावर होऊ शकतो. त्याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि तुम्हीही नक्कीच घेतला असेल. तर बोलायला मला संधी दिली त्याबद्दल मी सिस्टीमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद मॅडम.